Mr. Chhaganji Rathod sir, please come on the stage. जोरदार, जोरदार, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. जोरदार, जोरदार, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. एक छोटंसं रोपटं आज खूप मोठं वटवृक्ष झालंय. या वटवृक्षाच्या छायेखाली आज लाखो लोक सहारा घेतात. त्या वटवृक्षाचे जनक, Managing Director of SUNEDGE, Mr. Chhaganji Rathod sir, please come on the stage. जोरदार, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार. शोर कौन है, क्यों है, कौन आया है? मुझे लगता है जंगल से चल के यहाँ पे खुद शेर आया है.
Thank you.
सरजी, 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 तुमच्या येण्यानेच इतका माहोल बनलाय. मी एकही मिनिट तुमचा वेळ न घेता सरांकडे माईक हँड ओव्हर करण्यापूर्वी चंद लाईन सरांसाठी नक्की आणि नक्कीच म्हणेन, ना ख्वाबों में देखा, ना ख्यालों में देखा, ना ख्वाबों में देखा, ना ख्यालों में देखा, हजारों में तो हमने सिर्फ उन्हीं को देखा. गम देने वाले हजार है इस दुनिया में, गम देने वाले हजार है इस दुनिया में, पर खुशी देने वालों में हमने सिर्फ managing director of Mr. Chhaganji Rathod sir को ही देखा.
Thank you, thank you. धन्यवाद, अगदी मनापासून धन्यवाद. आपण चांगला माहोल क्रिएट केला असता, पण आपल्याला वेळ फार कमी आहे. वेळेचे भान ठेवता आपण आपला सेशन जो आहे, काही गोष्टी जे तुमच्यासोबत संवाद साधायचे ते बोलले पाहिजे, बरोबर आहे ना? ह्या सगळ्या गोष्टी, माहोल, तो मोटिवेशनल त्या पद्धतीची हे करणं आपलं उद्देश नाही आहे. आपला उद्देश आहे की मेन आपला पर्पज, आपला व्हिजन, आपलं मिशन, आपली कामाची प्रत्येक पद्धत प्रत्येक व्यक्तीपर्यंत, प्रत्येक घरापर्यंत पोहोचावं. आज जे काही सकाळपासून तुम्ही हे सेशन अटेंड केलं ना मित्रांनो, मी तुमची एनर्जी बघून मी खूप खुश आहे. एकदा जोरदार टाळ्या स्वतःसाठी. कारण का माहितीये? कारण एखादी गोष्ट ज्यावेळेस आपल्याकडे येतं ना, तर ती गोष्ट तेव्हा आपल्याकडे अट्रॅक्ट होतं ज्यावेळेस आपण ओपन माइंड आणि एनर्जेटिक असतो.
मी नेहमी बोलतो, तुम्ही बच्चन साहेबांना कधी बघितलं का चेहऱ्यावरती 12 वाजले? कधी बघा. सचिन तेंडुलकरला बघा. जी सक्सेसफुल लोक आहेत ना, ही एनर्जेटिक असतात, ही ऑलरेडी पॉझिटिव्ह अप्रोच मधली असतात. तुम्ही काही बोला, ते कधीही त्यांच्या चेहऱ्यावरती, बॉडी लँग्वेजमध्ये बोलण्यातनं तुम्हाला तो थीम कधी जाणवणार नाही. म्हणून मला सगळ्यात जास्त आनंद काय झाला की सकाळपासून तुम्ही लोक हा सेशन अटेंड करताय आणि तुमची अजून जी काही एनर्जी आहे, जी काही ऐकण्याची मनस्थिती आहे, तो खूप पॉवरफुल आहे. मित्रांनो, हा सेशन ज्या पद्धतीनं तुम्हा लोकांसाठी पुढच्या काही एका व्हिजनरी सेक्टरसाठी आपण निघालो ना, त्याच्यासाठी हा सेशन आपण आज अरेंज केलाय. तुम्ही लोक एवढे चांगले इन्व्हॉल्व झाले, पण हा सेशनला घेण्यासाठी ज्या ज्या लोकांनी आज उपस्थिती दिली त्यामध्ये डायनामिक पर्सनॅलिटी, जो मॉर्निंगचा सेशन झाला असेल, मी नसो अथवा असो काही असेल, पण मला शब्दन शब्द माहीत असतं की तो सेशन कसा झालेला आहे. म्हणून सुपरहिट सेशन ज्यांनी घेतलं, वैभव सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. कारण वैभव सर बोलतात म्हणजे शेती रिलेटेड काम करत करत, शेती रिलेटेड मध्ये अपग्रेड करत त्यांनी स्वतःही काही गोष्टी समजून करून ते तुम्हाला बोलतात आहे. आपण कधीही बाहेरचा स्पीकर आणत नाहीये, ट्रेनर आणत नाही, लक्षात घ्या. का आणत नाहीये? कारण आपल्या माणसाने काम करून कामाचे अनुभव शेअर झाले पाहिजे आणि तेच फायद्याचे असतात, बरोबर ना? बाहेरचा मोटिवेशन कामाला येत नाहीये. म्हणून मित्रांनो, वैभव सरांनी सुंदर सेशन घेतलं. त्यानंतर जे काही आपण ऐकलं ती व्यक्तिमत्व म्हणजे Yashodhan sir. Yashodhan sir technical person. इथं बसलेल्या माणसाला मला एकच सांगायचं, थोडं काही टेक्निकली पार्ट आलं ना, आपण डल होतो, कारण आपल्याला उत्साह पाहिजे, एनर्जेटिक पाहिजे, त्या शब्दाची फेक पाहिजे. पण टेक्निकली पण सेशन हा कधी पण एकदम ओपन माइंडेडनी ऐकणं आणि त्याला राईट करून घेणं, लिहिणं, स्वतःच्या मेंदूमध्ये उतरवणं. कारण बिझनेसमॅन बिझनेसमध्ये ग्रोथ तेव्हाच करू शकतो ज्यावेळेस त्या बिझनेसची टोटल टेक्निकल इन्फॉर्मेशन त्याच्याकडे असेल, बरोबर आहे ना? मोटिवेशनमध्ये काही बिझनेस येत नाहीये, मोटिवेशनमध्ये काही लेवलला जाऊ शकतो आपण. म्हणून टेक्निकली ज्या व्यक्तीने तुमच्या बरोबर ती संवाद केलं ती म्हणजे सनेजची रिसर्च अँड डेव्हलपमेंट जे काही डिव्हिजन आहे त्याचे हेड आहेत. मित्रांनो, एक सायंटिस्ट आहेत. सनेजची सगळ्यात मोठी ताकद काय आहे? आपल्याकडे थर्ड पार्टी प्रोडक्ट तर नाहीच आहे. पाहिजे कोणाकडे तरी बनवून आणलंय आणि आपण विकतोय असातला पार्टच नाहीये. पण जेही प्रोडक्ट आपण विकतोय ते आपण स्वतः रिसर्च अँड डेव्हलपमेंट आपल्या टीमच्या वतीनं करून ती प्रोडक्ट आपण मार्केटला देतोय. सगळ्यात मोठी ताकद. आणि याच्यावरती मी विथ स्लाइड बोलणार आहे काही गोष्टी. त्यानंतर सेशन तुम्ही जो ऐकलाय तो सेशन कोणाचा झालाय?
कोणाचा? मी 40च मिनिटं बोलणार आहे, कारण आपल्याकडे फार वेळेचं बंधन आहे. या 40 मिनिटामध्ये एकमेकाला आपल्याला एनर्जेटिक पद्धतीने एकमेकाला संवाद करायचा. मित्रांनो, काळे सर ही व्यक्तिमत्व म्हणजे एक क्लास 1 ऑफिसर आणि आपल्या आयुष्याचं सगळं जे काही निचोड आहे ना, निचोड आज ते सनेजच्या ट्रॅकवरती त्यांनी आपल्यासाठी खास उभं केलेलं आहे. आणि ही सगळी जी काही बॉन्डिंग आहे ही क्रांतिकारी बॉन्डिंग असणार आहे. म्हणून काळे सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या. आज जो ॲग्रिकल्चरच्या सेशन तुम्ही ऐकलं ना, एक्झॅक्टली सनेजला काय करायचं, कारण आपल्या मेंदूमध्ये लगेच प्रकाश पडला असेल की नाही आता मग ॲग्रिकल्चर मागेच लागायचं का काय, आता काय ॲग्रिकल्चरमध्ये काम करायचं का? नाहीये. सनेज सगळ्या गोष्टीवरती काम करणार आणि त्याच्यातला एक सेक्शन आज आपण घेतो, तो डिव्हिजन म्हणजे ॲग्रिकल्चर डिव्हिजन. क्लिअर होतोय? आजच्या डेटमध्ये जो पण तुमचा पे आउट आहे, जो पण तुमचा बिझनेस टर्नओव्हर आहे मित्रांनो, हा बिझनेस टर्नओव्हर आणि हा पे आउट ओनली फक्त कशावरती माहिती आहे? 100% हेल्थवरचा बिझनेस तुम्ही करताय, मला गॅरंटी. आणि त्यावरती हा बिझनेस आणि हा पे आउट आहे. पण जर तुम्ही हा प्रॉपर युटिलाइज केला ना तुमच्या बिझनेसमध्ये, तुमच्या टीममध्ये, कारण तुमच्या टीममध्ये 100% व्यक्ती बसलेली, त्याच्याकडे 1 एकर 2 एकर शेती आहे पहिला तर. नंतर जी काही लिस्ट निघेल, जी काही त्यांची ओळखी निघेल, ही सगळी शेतकरी आहे. मग जर हेल्थमध्ये आज 4 लाख, 5 लाख, 2 लाख, 2.5 लाखाचा पे आउट असेल आणि तो 12-15 लाखाचा पे आउट असेल, ते 46 लाखाचा पे आउट असेल, मला गॅरंटी पुढच्या 2 वर्षात हे जे पे आउट आहे ना, हे 10 टाइम्स अपग्रेड होणार आहे. 10 टाइम्स 2 years. तुम्ही म्हणणार कशावरती बोलतोय सर, कशावरती बोलतोय? याच्यावरती बोलतोय की एखादा हेल्थचं प्रेझेंटेशन झालं, मला वाटतं काहीतरी कणकणी आहे, मला हे प्रोडक्ट घेतलं पाहिजे, तरी मी अंगावरनं टाळतो. कोण? शेतकरी. पण तो शेतीचा ज्या दिवशी स्प्रे करायचं असतं, शेतीला ज्या दिवशी काही औषधी द्यायची असतात, त्या दिवशी तो तिथं कॉम्प्रोमाइज करत नाहीये. आणि जर या सेक्टरमध्ये तुम्ही विश्वास जिंकला तर आयुष्यभर मित्रांनो तो शेतकरी तुमच्या सोबत असणार आहे. मग त्याची 2 एकर 5 एकर जी काही असेल ही तुमच्या सोबत असणार आहे. मग विचार करा, ऍग्रिकल्चरच्या सॉइल केअरला किती पीव्ही आहे, कुठल्या प्रोडक्टला किती पीव्ही आहे. पीव्ही मिळाला म्हणजे माझा टर्नओव्हर झाला, टर्नओव्हर झाला म्हणजे माझा पेआउट झाला. या सगळ्या सेक्टरमध्ये आपल्याला खूप मोठं काम करायचं आहे आणि युनिक काम करायचं आहे. मित्रांनो, ही ऑर्गनायझेशन आपण 26 जानेवारी 2016ला मार्केटला लॉन्च केली. 1 वर्ष 1.5 वर्ष लोक हसण्यामध्ये, बघण्यामध्ये, निग्लेक्ट करण्यामध्ये वेळ गेला. पण ज्या दिवशी 18-19चं वय लाईफ आलं, 18, 19, 20 मध्ये, त्यावेळेस लोक आपल्याला डोळ्यासमोर बघायला लागले की कुठली तरी बेस्ट ऑर्गनायझेशन आहे. मित्रांनो, हे 2016 मध्ये ज्या दिवशी आपण 26 जानेवारीला आपलं ऑफिस ओपनिंग केलं, आपलं गव्हर्नमेंटला ROC ला जे लिगल रजिस्ट्रेशन आहे कंपनीचं ते आहे फरवरी 2016. ज्या दिवशी आपण हे लिगल रजिस्ट्रेशन केलं गव्हर्नमेंट सोबत, त्यावेळेस कंपनी रजिस्ट्रेशन करताना सनेज हे नाव, हे स्पेलिंग ते आजच आहे.
त्या खाली जर बघितलं, एक स्लोगन दिलंय, "We do what we commit." हा पण त्याच वेळेचं गव्हर्नमेंटला रजिस्ट्रेशन करताना स्लोगन आहे. पण आज ह्यामध्ये, या कालावधीमध्ये आपण कुठलीही गोष्ट आपला "We do what we commit" याला कुठेही आपण थ्रेट नाही येऊ दिला. हा विश्वास जिंकण्यासाठी कंपनीला खूप काही अप अँड डाऊन आले मित्रांनो. आणि हे सगळ्या लोकांना चांगलं आणि बारकाईनं माहिती आहे. हे का बार बार बोलत असतो? हे याच्यासाठी बोलत असतो की ज्या कंपनीकडे एवढ्या सगळ्या मुवमेंट झाल्यानंतर सुद्धा खंबीर पद्धतीनं 40 वर्षाच्या कंपनीसारखे प्रोडक्शन आणि सगळी सर्व्हिस अवेलेबल करत असेल आणि एवढा उच्चांक गाठणारा पे आउट विदिन 3-4 इयर्समध्ये क्रिएट करत असेल, तर मित्रांनो, ही कंपनी म्हणजे छोटी कंपनी नाही आहे, लक्षात घ्या. ही ब्रँड कंपनी आहे. म्हणून 8 वर्षामध्ये जे काही आपण झेललं आणि जे काही प्रवास केला, त्यामधला प्रवास तुम्ही जाणू शकता, डोळ्यासमोर आणू शकता. नोटबंदी आली, त्यानंतर वॅट मधलं कन्वर्ट झालं जीएसटी मध्ये. आम्ही सीए ला विचारायचो तो सीए सांगायचं, सर, आम्हाला समजायला अजून एक वर्ष जाईल. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये किती आम्हाला चॅलेंजेस आणि टेन्शन असतील, तरी सुद्धा कधीही पे आउट त्यावेळेस मंगळवारचा बुधवार नाही झाला. इथून बाहेर पडताना जर तुम्ही गेलात तर मी गॅरंटी देतो, 2018 मध्ये जी लक्ष्मीपूजन दिवाळी आली होती ना, ती मंगळवारची होती सर. आणि 2018 मधला जो आपला हे आला होता ना क्रिसमस, तो सुद्धा मंगळवारचा आहे. बाहेर पडल्यानंतर कॅलेंडर चेक करायचं, घरी जुनं जर असेल तर. मंगळवारी जर हे सण होते तर ऑलरेडी बँकला हॉलिडे होत्या, सुट्ट्या होत्या. मग आम्हाला चांगलं कारण होतं, सर हॉलिडे आहे, करू 2 दिवसानंतर पेआउट, बँकला जमा होऊन जाईल तुमच्या अकाउंटला. पण ज्या दिवशी त्या पेआउटची लिस्ट बघायचो, त्या लिस्टमध्ये एका महिलाचं पेआउट बघितलं, कराड सातारा भागात होते आणि 4000 4500चं पेआउट होतं तुषार. हा 4500चा पेआउट बघितल्यानंतर माझ्या डोक्यात आलं की उद्याचं लक्ष्मीपूजन आणि दिवाळी कदाचित या 4500वरती जर अवलंबून असेल तर, आणि आपण नाही पेमेंट पाठवलं तर हा किती मोठा गुन्हा आहे. म्हणून आपण त्याच्या आधी पेआउट पाठवून दिले, वेट नाही केला आपण. मित्रांनो, इथं बसलेल्या प्रत्येक व्यक्तीचं करिअर सेफ कसं घेऊन जायचं, सेफ कसं असेल ना, याच्यावरती आजही आम्ही दिवस रात्र विचार करत असतो. तुम्हाला एकही माणूस बोट दाखवणार नाही एवढी गॅरंटी या फॅमिलीसोबत काम करत असताना, एवढ्या सतर्कतेने आपण काम करत असतो. आणि आज जर बघितलं तर 2016 मधला प्रवास 2024 मध्ये सांगायला काही गरज नाहीये. 325, 325, 300 प्रोडक्टची बास्केट, वेगवेगळे ब्रँडेड प्रोडक्ट, रिझल्ट बाप रिझल्ट. मार्केटमध्ये 40 वर्षाची कंपनी जी बोलू शकत नाही ती SUNEDGE आज बोलू शकते. एवढ्या ताकदीचे रिझल्ट, एवढ्या ताकदीचे प्रोडक्ट, या सगळ्या गोष्टीची डेव्हलपमेंट मित्रांनो आपण या 8 वर्षात केली. आणि खरं सांगायचं म्हटलं तर चॅलेंज कुठलं आलं? माझ्यासोबत आहेत ना सगळे?
खरा चॅलेंज आला मित्रांनो आपल्याला तो म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये. इथं बसलेल्या काही लोकांचे नातेवाईक असतील, कोरोना पॉझिटिव्ह निघाला असेल आणि ती व्यक्ती डेथ झाली असेल. मी तुम्हाला कितीतरी नावं दाखवू शकतो की परिवाराचे परिवार ठप्प झाले, संपले. घरातलं एक व्यक्ती, दोन व्यक्ती, करता व्यक्ती गेल्यामुळं त्या घरातलं सगळं फिनिश झालं. जर कोरोना एक घर फिनिश करू शकतं तर SUNEDGE ही ऑर्गनायझेशन, लोकांची ऑर्गनायझेशन, पब्लिकची ऑर्गनायझेशन आणि एवढी मोठी कंपनी बंदच पडायला पाहिजे की नाही? हॅलो, पण तरी जरी कंपनी बंद पडत नसेल, थांबत नसेल, तर या कंपनीला काहीतरी व्हिजन आहे, काहीतरी विचार आहे. आणि आता त्याच्या पुढचं बोलतोय की जर कोरोना व्हायरसमध्ये कंपनी थांबली नसेल तर मित्रांनो आता कुठलाही व्हायरस येऊ द्या, फक्त तुमच्या डोक्यात नाही आला पाहिजे एवढं माझं. मार्केटमध्ये कुठलाही व्हायरस येऊ द्या, गॅरंटी देतो तो व्हायरस आपल्याकडे येताना पहिले स्वतः विचार करेल इथं जाऊ की नाही, कारण ही लोक रिस्पॉन्ड करत नाहीये, रिस्पॉन्स करत नाहीये. एवढी खतरनाक विचारशैली घेऊन चाललो. कारण मित्रांनो ज्या दिवशी जगात आपण नसू ना त्या दिवशी लोकांनी ह्या डायसवरती टाळ्या वाजून बोलल्या पाहिजे की SUNEDGE अशी फॅमिली आहे की 30 वर्ष 40 वर्ष आधी जे पण मार्केटला आणलं असेल, पण मित्रांनो आज मुलाबाळापासून आरोग्यापासून सगळ्या गोष्टीपासून काय काम केलेलं आहे. मित्रांनो आज सांगायला आवडेल, आज युवा परिस्थिती काय, आज देशाची परिस्थिती काय, देश सोडून द्या राष्ट्राची परिस्थिती काय, विचार करा ना. जर तुम्ही आपण चांगलं काम नाही, का चांगलं काम करायचंय? कारण आपण माणूस म्हणून जन्माला आलोय. एक किडी मुंगी झाड जर असतो ना तर डेफिनेटली आपल्याला विचार करायची गरज नव्हती, पण जर माणूस म्हणून या ब्रह्मांडामध्ये आपण आलो असेल ना तर मित्रांनो आपलं काहीतरी कर्तव्य मोठं काम करण्यासाठी. मानताय मित्रांनो? हे 2016चा प्रवास ज्या पद्धतीने टेन्शनच्या गोष्टी झेलत झेलत पुढे जात होतो, एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आले ती म्हणजे सचिन सावंत सर. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या मित्रांनो. सावंत सर एक व्यक्तिमत्व अशी की कुठला प्रोडक्ट पाहिजे, मार्केटला गरज कशाची आहे, तो प्रोडक्ट कुठल्या क्वालिटीचा असला पाहिजे, त्याचे रिझल्ट काय असले पाहिजे, तुम्हाला बोलायची पण गरज पडत नाहीये. एवढी बाप प्रोडक्ट आणि इन हाऊसेस एवढा मोठा ताफा सगळं हँडल करण्यापासून आज मिस्टर सचिन सावंत सर म्हणजेच काय, ए व्हिजनरी पर्सनॅलिटी. मित्रांनो तुम्ही म्हणाल काहीतरी मोटिवेशन करताय सर, आज विचार करा, तुम्हाला बिझनेस करायचा तर तुम्हाला ट्रेनिंग्स आहेत, तुम्हाला सेमिनार आहे, अपलाईन फोन आहे, अपलाईन मीटिंग आहे, सिस्टमच्या ट्रेनिंग्स आहेत, LDP आहेत, मोटिवेशन आहे. विचार करा या मॅनेजमेंटच्या लोकांना कोण मोटिवेट करत असणार आहे? सही करा बरं का, हे आणा बरं का, पैसा मोटिवेट करतो आम्हाला? हॅलो, कोण मोटिवेट करतं? मोटिवेट करतं तुमचं विजन, मोटिवेट करतो तुमची सोच आणि मोटिवेट करतो तुमची जिम्मेदारी घेतलेली. ज्या दिवशी तुम्ही जिम्मेदारी घेता ना की हे मला करायचंय, आणि ही जिम्मेदारी का घेतली माहितीये? कारण आपली कंपनी मित्रांनो अख्ख्या भारतामध्ये कानाकोपऱ्यात काम करण्यासाठी आलेली आहे आणि ती कंपनीचं उगम झालेलं महाराष्ट्रातनं, आणि महाराष्ट्र म्हटलं तर राजे छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, इथं शब्दाला दुमत नाही होऊ शकत, एवढी गॅरंटी. आणि हे आपल्यापेक्षाही जर बघितलं तर मित्रांनो लोक आणि मार्केट बोलणार आहे. आणि दुसरी एक व्यक्तिमत्व, एक विजन, एक त्या पद्धतीचा लिडरशिप. कारण माझं म्हणणं आहे की सगळ्या सिस्टममध्ये जर मोठं परिवर्तन कोणी करू शकतं तर एक बेस्ट लिडरशिप. आणि अशी एक उत्तुंग लिडरशिप जर बघितली, आज भारतामध्ये सुद्धा विचलित करणार ह्या सेक्टरसाठी जर कोणी असेल तर मिस्टर अशोक तोडमल सर. सरांसाठी जोरदार टाळ्या. आज ज्या दिवशी आमची जंजिरा हॉटेलची मीटिंग होती, 5-10 मिनिटं, अर्धा तास, 1 तास, 2 तास जो पण डिस्कशन होता ना, तो असा डिस्कशन होता की जिथनं परिवर्तन आणि एक वेगळा वलय ह्या इंडस्ट्रीमध्ये करण्यासाठी. आणि मित्रांनो, आज ही त्रिमूर्ती तुम्हाला माहिती आहे की आपण काय पुढच्या लेवलला काय करत चाललोय. आज जर बघितलं तर आपला जो मोटो आहे, काय मोटो सनीचा, मला ऐकायला मिळेल, काय मोटो आहे, काय मोटो आहे? Health, wealth and happiness. Health कोणाची? माणसाची. माणसाची म्हणजे परिवारातल्या प्रत्येक माणसाची, प्रत्येक व्यक्तीची. माणसाचीच नाही तर ही जमीन जी काही आम्ही खराब केली ना, आम्ही कोणी, ज्याला ब्रह्मांडाने देवाने जे काही असेल, ज्याला ही बुद्धिमत्ता दिली ना, या बुद्धिमत्तेने ही खराब केलेली माती, ही खराब केलेली काळी आई, खराब केलेली आपली धरती माता, याची पण आपल्याला काय करायचं, हेल्थ आपल्याला सुधरायचंय. दुसरं, नुसतं माती जमीन माणूसच नाही तर जी जनावर आपल्या शेतकऱ्यांच्या दाराशी बांधलीत ना, त्यांच्या हेल्थवरती पण काम करायचं. एवढंच नाही मित्रांनो, ह्या निसर्गासाठी पण काम करायचं. तयार आहात? तयार आहात का? नाही तर प्रत्येक वेळेस सर मला काय मिळतं, मला काय मिळतं, मला हे काम केल्यानंतर मला काय मिळणार, सगळ्यांची एकच प्रश्न, मला काय मिळणार? अरे बाबा, आयुष्यात एकतरी असं काम करा ज्याला कधीच प्रश्न करू नका, मला काय मिळेल. आणि तिथं विचार करा, या देशासमोर, राष्ट्रासमोर आणि परिवारासमोर, माणसासमोर कुठले चॅलेंजेस आहेत, कसे कुठले प्रॉब्लेम आहेत ज्याच्यावरती मी निस्वार्थपणे काम केलं पाहिजे, ज्या SUNEDGE करतो, मॅनेजमेंट करतो, मित्रांनो आम्ही करतोय. पण आम्हाला माहिती आहे इथं बसलेला एकही माणूस काम करणार नाही. कारण का? भूके पेट क्रांती नाही होती. आपलं भरलेलं असेल ना तर आपण दुसऱ्याचे व्यवस्थित भरू. आता आपल्यालाच पार 2 दिवस झाले, बरोबर ना, होणार नाही. म्हणून आपण काय केलं, इच अँड एव्हरी प्रोडक्ट वरती तुम्हाला पीव्ही आहे. मग तुम्ही वेटरनरी प्रोडक्ट सेल करा, ऍग्रिकल्चर करा या हेल्थ करा, तुम्हाला प्रत्येकावरती पीव्ही आहे. आणि मित्रांनो, जर हा पीव्ही विथ इन्कम हे सगळं कमवून जर तुमच्याकडे एक देश सेवा आणि शेतकऱ्याची सेवा घडत असेल, आरोग्याची सेवा घडत असेल, करायला आवडेल?
करायला आवडेल? एक मिशनरी म्हणून आपल्याला काम करायचं आहे हेल्थ इंडस्ट्रीमध्ये. फक्त हेल्थ म्हणजे हा डोक्यातला मेसेज काढा म्हणून मी बोललो ऑल हेल्थ. दुसरं कशावरती काम करतोय आपण? वेल्थ. काही लोकांना बघितलं मी, कोट्यवधी पैसे पडून आहेत, पण होळीच्या दिवशी पण पुरणपोळी चालत नाही, खाताच येत नाही. ते होळीच्या समोर पूजा करतात, होळीच्या समोर पुरणपोळी देऊन येतं, पण स्वतः खात नाही. काय करायचं या लाईफला? दोन पावलं चाललं, दोन पायऱ्या चढल्या की लगेच दम येतं. आता लगेच लिफ्टमध्ये सचिन लिफ्टचं बटन दाबलं, म्हटलं जाऊ ना चालत मॅडम, बरोबर ना? अशी परिस्थिती आहे, लोकांकडे पैसा मावत नाहीये, पण पैसा त्यांना बसू पण देत नाहीये नीट. काहीच आरोग्य नाहीये, काही अर्थ नाही आहे पैशाला. काही लोकांकडे खूप आरोग्य चांगलं आहे, पण पैसा नाहीये. किती गडबड असेल. आज काही लोकांच्या घरामध्ये जर बघितलं ना मित्रांनो, एका वेळेस अन्न सुद्धा खायला मिळत नाहीये. फुटपाथवरती जा कधी कधी, मोठ्या मोठ्या मंदिराच्या बाहेरच्या आवारामध्ये बघा, लोक लाईफ त्यांचे लहान लहान मुलं काय जगतात. एखाद्या याच्यावरती सिग्नलवरती बघा तो बाळ कसा, अहो आपल्या बाळाला एवढ्या एसी मध्ये बाहेर थोडंसं बाहेर पडलं की त्याला काहीतरी होतं, आपल्याला हॉस्पिटलला न्यावं लागतं. पण एका सिग्नलवरती ते पाठीमागं बांधून अख्ख्या उन्हामध्ये फिरत असतं. काय नशीब आहे. आज जर बघितलं मित्रांनो, हा पैसा फार गरजेचा आहे. म्हणून मित्रांनो, SUNEDGE तुमचं आरोग्य पण तुम्हाला देतं आणि तुमचं वेल्थ पण. वेल्थ कसं देतं SUNEDGE? वेल्थ कसं देतं? Lot of unlimited. कसं? हा, चेक तुमचाच, पेन तुमचाच, आकडे पण तुम्हीच टाकायचे. एवढा सुंदर असं इन्कम असलेला प्लान. आणि दुसरं सगळ्यात आनंद जर कोणी द्यायचं असेल तर आपलं SUNEDGE परिवार. कारण इथं विचारांची जोड आहे, विचारांची, चांगल्या विचारांची आणि सदविचारांची जोड आहे. म्हणून मित्रांनो, आपला जो मोटो आहे तो काय? Health, wealth and happiness. मित्रांनो, हे आनंदी लाईफ. काही लोकांकडे आरोग्य पण चांगलं आहे, पैसा पण भरपूर आहे, पण रोज घरात किरकिर आहे, रोज घरात किरकिर आहे, रोज लाईफमध्ये किरकिर आहे, रोज टेन्शन मध्ये. काय करणार त्याला? हॅलो, आनंदमय. मित्रांनो, मंदिरात जायची गरज पडणार नाही. घराला जर मंदिर बनवलं ना आपण, वातावरणाची निर्मिती केली ना, तर मित्रांनो स्वर्ग बनायला वेळ लागणार नाही. मिशन, मी पहिल्या दिवसापासून मिशन वरती बोलतोय, प्रॉडक्ट वरती कमी, सगळ्या दुनियावरती कमी, पण मिशन, आपण कुठल्या मिशनने चाललोय? मॅनेजमेंट पैशासाठी बघतं का? म्हणून म्हटलं पैशासाठी जर बघत असेल तर असे काही काळ होते की ज्यामध्ये पैशासारखे प्लान टाकले असते, शॉर्ट गेम टाकले असते, काय होईल ते माहित नाहीये, पण चल आपण कमवून घेऊ. पण कधीही थॉटला कॉम्प्रोमाइज केली नाहीये की गलत कुछ भी करणार नाहीये. क्लिअर होत आहे मित्रांनो? आज जर बघितलं तर आपला जो मिशन आहे, काय मिशन आहे? हर घर हर परिवार SUNEDGE.
आज इथं बसलेल्या माणसाने फक्त एवढंच एक डायरीमध्ये लिहून काढायचं आहे की तुम्ही आणि आता तुमच्या टीममध्ये असे किती लोक घेतलेले त्या महाराष्ट्रामधले, किती लोक घेतलेले तुमच्या तालुक्यामधले, किती लोक तुमच्या जिल्ह्यामधले घेतले, किती लोक तुमच्या देशामध्ये घेतलेली. अहो SUNEDGE 1% पण मार्केटला नाही, 1%. किती? हॅलो, तुम्ही एखाद्या नवीन जिल्ह्यामध्ये कॉल करा, नवीन ठिकाणी कॉल करा, त्याला सांगा SUNEDGE करतोय मी. तो म्हणते कुठली कंपनी? पण एक 30 वर्षाची कंपनीचं नाव घ्या, तो म्हणतो माहिती आहे सर. केलं नसेल तरी माहिती आहे साहेब म्हणतो. म्हणजे अपॉर्च्युनिटी काय आहे की हा बिझनेस, ही कंपनी, ही ऑर्गनायझेशन देशातल्या 1% लोकांपर्यंत पण नाहीये, तरी सुद्धा 4 वर्षामध्ये या प्लॅनमधनं 46 लाख रुपये महिना मिळू शकतं. हॅलो, ज्यावेळेस हा 2%, 3%, 4% महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात असेल, तुमची 5-5, 10-10, 20-20, 25-25 लाखाची टीम असेल, युजर्स असतील, विचार करा काय होईल. तुम्ही मांडी टाकून, पायावरती पाय टाकून कॉफी घ्याल सोफ्याच्या याच्यावरती बसून, आणि तुमचा चेक आलेला असेल 1 CR, 2 CR, 3 CR. तुम्ही म्हणणार सर काय बोलताय? गॅरंटी, पण काम त्या 10 वर्षासाठी करावं लागेल. बऱ्याचशा वेळेस 8 वर्षाचा प्रवास बोलतो. काही लीडर लोकांना वाटतं सर काय रिपीट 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 याच्यासाठी करतो की जे आज ब्रँड दिसतं ना लोकांना, ब्रँड प्रोडक्टचे रिझल्ट दिसतं ना, पण यासाठी 8 वर्ष खस्ता खावं लागतात, एक विश्वास निर्माण करावा लागतो. म्हणून बसलात ना.